ताज्या बातम्यांसाठी ABP Majha ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आणि दिवाळीच्या स्वागताला आता राज्यात गुलाबी थंडी सुद्धा अवतरली, कारण राज्यातील तापमानाचा पारा हा दिवसेंदिवस घसरतोय, त्यामुळे गारठा सुद्धा वाढतोय. उत्तर महाराष्ट्रात धुळे नंदुरबारच्या तापमानाचा पारा आता दहा अंशांवर खाली आलाय, तर मराठवाड्यातील परभणीच्या किमान तापमानाचा पारा हा अगदी आठ अंशांपर्यंत खाली आलाय. आज परभणीमध्ये आठ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली. त्यामुळे मॉर्निंग वॉकला बाहेर पडणाऱ्या नागरिकांनी उबदार कपडे कपाटाबाहेर काढलेत. अनेक ठिकाणी पहाटे पहाटे शेकोट्या सुद्धा पेटू लागल्यात. दरम्यान ही थंडी काही पिकांसाठी पोषक असल्यानं बळीराजा सुद्धा काहीसा आनंदात आहे. दरम्यान नाशिकमधल्या थंडीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
नोव्हेंबर महिन्याला सुरुवात होतात नाशिकमध्ये पारा जो आहे तो दिवसेंदिवस घसरत चालल्याचं चित्र हे बघायला मिळत आहेत. मी आता नाशिकच्या गोल्फ क्लबवरती आहेत. खरं तर लॉकडाऊनमध्ये जिथे शुकशुकाट बघायला मिळत होता तेच जॉगिंग ट्रॅक जे आहेत ते आता गर्दीने फुलून गेलेले आहेत. साहजिकच आता थंडीला सुरुवात होतात. कपाटात ठेवलेले स्वेटर्स आहेत, कानटोप आहेत, त्या देखील आता वर आलेल्या आहेत आणि लोक जी आहेत ती थंडीचा आनंद लुटण्यासोबतच आता आरोग्याची देखील काळजी घेताना बघायला मिळत आहेत. खरं तर या जॉगिंग ट्रॅकवरती रिटायर्ड आर्मी ऑफिसर आहेत, ते रोज इथे येत आहेत आणि सराव करतायत. आपण त्यांच्याशी बोलूयात. खरं तर ते जे धावतायत, जे वॉक करतायत ते तरुणांना देखील लाजवेल असं आहेत. सर, क्या कहना चाहिए आप डेली इधर आते हो, कैसा एक्सरसाइज?
मैं डेली आता हूँ और डेली मेरा मिनिमम जो पाँच किलोमीटर करता हूँ और जो extendable up to ten kilometres. ये डेली मैं सिर्फ भागता हूँ, वॉक नहीं करता हूँ, क्योंकि मैं समझता हूँ जो वॉकिंग है वो ओल्ड लोगों के लिए होती है और मैं ओल्ड नहीं हूँ. सबसे इम्पोर्टेंट ज़िंदगी में जो है वो आपकी फिजिकल फिटनेस है और उसके साथ ही फिजिकल फिटनेस साथ की जितने आप फिजिकली फिट हैं उतने ही आप मेंटली फिट हैं, तो ये दोनों इंटरकनेक्टेड हैं. तो मैं उनको यही कहना चाहता हूँ कि अपने आप को फिजिकली फिट रखो तो आप मेंटली भी फिट रहेंगे.
थंडीचं आता सुरुवात झालेली आहे थंडी आणि फारच आनंद वाटतोय मला. जवळजवळ इथे त्र्याण्णव पासून पंचवीस वर्ष झाले, दोनदा अटॅक येऊन गेला, परंतु चालण्यामुळे मला खूप फायदा झालेला आहे. बिन पैशाचं औषध आहे. बस सगळ्यांनी रोज यावं ग्राउंडवर आणि व्यायाम करावा, बस एवढंच.
पण बघत आहोत खरं तर एकीकडे नाशिकमध्ये आता गुलाबी थंडी पडली, पारा जो आहे तो पारा बारा अंशांपर्यंत येऊन पोहोचलेला आहे आणि याच थंडीचा आनंद लुटण्यासोबतच आरोग्याची देखील काळजी घेताना नाशिककर बघायला मिळत आहेत. कॅमेरामन किरण कटरेसह प्रांजल कुलकर्णी, ABP Majha, नाशिक.